मध्य प्रदेश धारा जिल्ह्यामध्ये एक अजब आणि धक्कादायक घटना घडली. त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचवल्या. धारा जिल्ह्यातील पडला गावामध्ये शेतात खुदाईच्या दरम्यान एक गोल असा दगड सदृश गोळा सापडला, ज्याला लोकांचे असे म्हणणे होते, हा आपला कितीतर वर्ष जुना असलेला कुलदैवत आहे, पण तो दगड नसून 7 करोड वर्ष जुना Dinosaur चे अंडे आहे. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आणि एक आश्चर्य म्हणजे ह्या गावातील लोक ह्या दगडाची नुसती पूजा न करता पावसाळ्यात याच्यासमोर बोकडाची बळीही देत होते. ह्या दगडाची म्हणजे Dinosaur च्या अंड्याची पूजा करण्यासाठी आसपास खेडापूर, पटेलपूर अशा गावातून लोक येत असत. हे सर्व चालू असताना काही दिवसांनी तिथे लखनौमधील Birbal Sahni Institute of Paleo Science ह्या शास्त्रज्ञांची टीम पोचली. त्यांनी ह्या गोलाकार दगडाची पाहणी केली व त्यांनी असे घोषित केले की ही दगड नसून Dinosaur चे अंडे आहे, हे पण 7 वर्ष करोड जुने. हे ऐकून सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. एवढेच नाही तर हे अंडे टिटानो सौरन प्रजातीच्या Dinosaur चे अंडे आहे असे घोषित केले. आतापर्यंतच्या धारा जिल्ह्यात 256 Dinosaur ची अंडी मिळाली आहेत. याच्या अगोदर मध्य प्रदेशमध्ये भरपूर Dinosaur चे अवशेष सापडले आहेत. इथेच भेडाघाटमधील Dinosaur संपूर्ण हाडाचा सापळा सापडला होता. असे म्हणतात की इथल्या नर्मदा घाटीमध्ये Dinosaur ची प्रजाती लुप्त झाली होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी Universe Manthan या चॅनलला सबस्क्राईब करा.